श्री माननीय गजाननराव जाधव बुस्टर कंपनीची मार्फत या ठिकाणी हुतूतू ही व्हेरायटी इथं पाहणी करता या ठिकाणी इस्लापूर नगरीमधील सर्व नागरिक या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि तसेच बुस्टर कंपनीकडून सचिन पाटील असो, बाकीची टीम असो, या सर्वांनी येऊन या ठिकाणी उपस्थित लाभून आपल्याला मार्गदर्शन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी शेतकरी मार्फत त्यांचं अभिनंदन. की गजानन जाधव साहेबांनी खरंच आज हे हुतूतू व्हेरायटी काढून आपल्या शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी त्यांनी आपल्याला खरंच मदत केलेली आहे. की ही व्हेरायटी जी आहे आपली नवीनच आहे, ही मला माहिती नव्हती, तरी पण मी ही व्हेरायटी पेरत असताना थोडासा बारीक दाणा होता, मी कन्फ्यूज झालो. ही बेडवर न लावता सतरा ते अठरा किलो टोकन यंत्राच्या माध्यमातून मी ही व्हेरायटी पेरलेली आहे. आणि पेरत असताना बीज प्रक्रिया सुद्धा केली. पूर्ण याच्यावर ट्रीटमेंट बुस्टर कंपनीचंच आहे. पहिल्या सुरूला मी रिहान्स आणि जोरमेट याची बीज प्रक्रिया केली. त्याच्यानंतर एक खोड आळी लागू नये म्हणून रेंज हे वापरलं आहे. नंतर त्याच्यानंतर लगेच बारा एकसष्ट झिरो बुस्टरचं आणि त्याच्यानंतर फुटवे येण्यासाठी टॉपअप हे दोन मारलेलं आहे. त्याच्यानंतर झेप म्हणजे फुलाची संख्या वाढवण्यासाठी आणि झिरो बावन्न चौतीस याचा पण स्प्रे दिलेला आहे. आणि तिसरा फवारा म्हणजे शेवटचा एक संयोग भरारी हे दोन मी याच्या सोबत वापरलेलं आहे. की हे शेंग पाहता मी संपूर्ण प्लॉटमध्ये पाहिलं की याच्यावर येलो मोजॅकचा प्रकार हे एक पण नाही आणि चारकोल लॉट म्हणतो आपण, म्हणजे खळे खळे जे उबळतात ते सुद्धा याच्यात नाही. त्यामुळं माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की बुस्टर कंपनीचं जे हुतूतू ही व्हेरायटी आहे ते प्रत्येकाने लावून उत्पन्न कसं वाढवल याच्याकडे लक्ष द्यावं. आणि साहेबांनी खरंच तळमळीनं आपण व्हिडिओ पाहावं यूट्यूबवर की त्याच्यातून तळमळीनं ते सांगतात, त्याच पद्धतीनं कमी खर्चात जे लागते तेच त्या पद्धतीनं वापरावं आणि उत्पन्न वाढवावं, एवढी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो.